पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाचा खून करण्यास जिल्हा न्यायाधीश योगेश राणे यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. रामहरी उर्फ राम शामराव बनसोडे, वय 34, राहणार तेलगाव सीना, तालुका उत्तर सोलापूर असे शिक्षा झालेल्याचे नाव आहे. युवराज निवृत्ती लांडगे, राहणार तेलगाव सीना असे खून झालेल्याचे नाव असून याबाबत रमेश नागनाथ लांडगे, वय 32, राहणार तेलगाव सीना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. रामहरी बनसोडे व युवराज लांडगे हे दोघे एकाच गावातील रहिवासी होते. रामहरी बनसोडे यास त्याची पत्नी व युवराज लांडगे यांचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यातून 8 एप्रिल 2020 रोजी रामहरी बनसोडे यांनी तेलगाव ते कंदलगाव जाणाऱ्या रोडवर युवराज लांडगे याचा दगडाने व चाकूने मारून खून केला होता. या प्रकरणी रमेश लांडगे यांच्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी आरोपी रामहरी बनसोडे यास अटक केली. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक DS Dalvi यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून दिले. याची सुनावणी जिल्हा न्यायाधीश योगेश राणे यांच्यासमोर झाली. या प्रकरणी सरकारच्या वतीने 11 साक्षीदार तपासण्यात आले. नेत्र साक्षीदार व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश राणे यांनी आरोपी रामहरी बनसोडे यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारच्या वतीने ॲडव्होकेट माधुरी देशपांडे यांनी तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट शिव झुरळे यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून महिला पोलीस कर्मचारी रंजना जमादार यांनी काम पाहिले.